श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आईचं दूध कमी होण्यामागे 4 कारणे आहेत, ते कोणते ते बघूयात आपण. नंबर 1 ला आहे की आईचा अयोग्य व अपुरा आहार. बऱ्याच वेळा अयोग्य आहार घेतला जातो, अपुरा म्हणजेच कमी आहार घेतला जातो. आता आईने अपुरा आहार घेण्यामागे बरेचसे कारणे असू शकतात. त्यामागे बाळाची आरोग्य स्थिती असू शकते किंवा आईची पण आरोग्य स्थिती असू शकते, घरातील इतर वातावरण किंवा तिला बाळंतपणामध्ये जे काही आपण आहार देतो तो एखाद्या आईला आवडत नसेल तरी सुद्धा जास्त प्रमाणात आई आहार घेत नाही, असे बरेचसे कारण असू शकतात. पण आई झाल्याच्या नंतर आपल्याला परिस्थिती कोणतीही असो, आईचा आहार योग्य असेल व पूर्ण आहार घेतला तरच आईचं दूध जे आहे ते वाढीसाठी मदत होत असते. म्हणून कोणतीही परिस्थिती असू द्या, जेवण वेळेवर करा आणि योग्य आहार घ्या. नंबर 2 आहे हार्मोनल इनबॅलेन्स. आईच्या शरीरातील हार्मोनल इनबॅलेन्समुळे सुद्धा आईच्या दुधावरती परिणाम होऊ शकतो. नंबर 3 आहे, महत्वाचा आहे ते म्हणजे आईने बाळाला वेळेवर दूध न पाजणे. साधारणतः दर 2 तासांनी आईने बाळाला स्तनपान देणे महत्वाचे असते, कारण जेवढा आपण ते दूध बाळाला देऊ तेवढा जास्त प्रमाणात दूध जे आहे ते तयार होण्यास मदत होत असते. काही काही महिला बाळ झोपलेला आहे म्हणून काय करतात की बाळाला कशाला, बाळ झोपलेला आहे मग कशाला उठवायचं, उठेल तेव्हा आपण पाजू बाळाला, असं विचार केला जातो. किंवा ज्या पहिल्यांदा आई झालेल्या आहेत त्यांना सुद्धा बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडनं चुका होत असतात, काही काही गोष्टी समजत नाहीत. त्यामुळं कोणती आई मुद्दामहून कोणती गोष्ट किंवा मुद्दामहून चूक करत नाही, कळत न कळत किंवा अपुऱ्या ज्ञानामुळे त्यांच्याकडनं ह्या चुका होत असतात. म्हणून माझी विनंती आहे की प्रत्येक आईसोबत हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा आणि जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करायला सुद्धा अजिबात कंजूसपणा करू नका, कारण मी असेच हेल्पफुल व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येत असते. तर आईने बाळाला दर 2 तासांनी स्तनपान देणे महत्वाचे आहे. आणि नंबर 4 आहे आईने घेतलेला ताणतणाव. आईने जर का ताणतणाव घेतला तर यामध्ये सुद्धा आईचं दूध जे आहे ते कमी होण्यास कारण ठरते. आईने आनंदी राहणे खूप गरजेचे आहे. कुठलीही परिस्थिती येवो, अजिबात ताणतणाव घ्यायचा नाही. आता आई झालं की थोडंसं मानसिक स्थिती बदलते, कारण अपुरी झोप होते, पुरेसा आराम भेटत नाही, यामुळे थोडीशी चिडचिड होते. ह्या अशा शरीरात, मनात, डोक्यात बरेच प्रश्न चलत असतात. त्यामुळे सगळ्यांनी आईला जे आहे ते प्रेमाने समजून सांगणे किंवा तिला प्रेमाची वागणूक देणे खूप गरजेचे आहे. दूध वाढीसाठी तुम्ही आनंदी राहणं खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या, ताणतणाव घ्यायचा नाही. ताणतणाव घेणे हे सुद्धा एक कारण आहे आईचं दूध कमी होण्यासाठी. तर मैत्रिणींनो, हेल्पफुल वाटलं असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवीन आणि छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.